नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण प बघणार आहोत अमृत जल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे पाणी आहे. मी हे दोन ग्लास पाणी घेणार आहे. वावडिंग आहेत, बाळशेपा आहेत आणि हे सोन्याची आणि एक चांदीचं नाणं घेतलं आहे मी. सोन्याची अंगठी घेतली आहे. तुम्ही पण सोन्याचं नाणं किंवा अंगठी घेऊ शकता, चांदीचं नाणं किंवा वळं घेऊ शकता. आणि हे आपल्याला लहान बाळांसाठी आणि त्यांच्या मातांसाठी करायचं आहे, म्हणून आपण इथे बाळशेपा आणि हे वावडिंग घेतली आहेत. बाळशेपांमुळे का वा शरीरातला वात कमी होतो आणि वावडिंगामुळे आपल्या ज्या पोटामध्ये कृमी वगैरे झालेल्या असतात त्या नष्ट होतात. खूप उपयुक्त असं शरीराला असं हे पाणी आहे, त्यामुळे मी याला अमृतजल असं नाव दिले. तर सुरू करूयात अमृतजल. आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे इथे. हे आपण दोन ग्लास पाणी घेणार आहोत आणि याचा आपल्याला उकळवून एक ग्लास पाणी करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बाळशिपा टाकायचे. हे लहान बाळांना आणि त्यांच्या मातांना खूप उपयुक्त असं हे पाणी आहे, म्हणून मी याला अमृतजल असं नाव दिलेलं आहे. बाळशिपा बाळशिपांमुळे आपल्याला जे शरीरामध्ये वात वगैरे झालेला असतो तो कमी होण्यासाठी मदत होते आणि शरीराला खूप उपयुक्त असा बाळशिपा हा घटक आहे. ज्या मातांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम असं हे बाळशिपा आहेत. त्यानंतर मी हे वावडिंग टाकणार आहे एक चमचा. वावडिंग लहान बाळांसाठी अतिशय उत्तम असतं, कारण की ते त्याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये ज्या कृमी झालेल्या असतात त्या नष्ट होतात. इवन जेव्हा बाळांना आपण दूध गरम करतो तेव्हा पण आपल्याला बा थोडे तरी वावडिंग टाकायचे असतात. थोडे म्हणजे एक चार तरी दाणे ते वावडिंगाचे त्या दुधामध्ये टाकायचे असतात. नंतर आपण ते दूध गाळून घेऊ शकतो. त्यामुळे बाळांना जे आपण काही काही वेळेला आपण दुधामध्ये साखर टाकून बाळांना देतो, ज्या कृमी होतात त्या नष्ट होतात. त्यानंतर आपल्याला टाकायचं हे चांदीचं नाणं. तुमच्याकडे जर अंगठी असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी ही सोन्याची अंगठी टाकते ह्याच्यामध्ये. आता आपल्याला हे सगळं उकळवून घ्यायचं आहे. दोन ग्लासचं एक ग्लास पाणी झालं की आपलं हे अमृतजल तयार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या दोन ग्लास पाण्याचा एक ग्लास पाणी इथे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जे बाळंत शेपा मी टाकलेली होती त्याच्यामुळे काय होतं, बाळांच्या पोटामध्ये जे दुखतं ते ते कमी होतं आणि ज्या माता आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त, म्हणूनच त्याला बाळंत शेप असं नाव दिलेलं आहे. आणि हे कुठल्याही तुम्ही आयुर्वेदिक दुकानामध्ये जर गेला तर तुम्हाला सहज उपलब्ध होतं. वावडिंग पण असतंच आयुर्वेदिक दुकानांमध्ये, ते तुम्ही जर केलं तर घेतलं तर पोटातल्या कृमी असतात बाळांच्या त्या नष्ट होतात. आपण चांदी आणि सोनं पण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तर बाळांचा सर्वांगीण विकास होतो. त्या त्यामुळे ह्या स सर्व गोष्टी ह्या अतिशय उपयुक्त अशा आहेत, म्हणूनच मी याला अमृतजल असं नाव दिलेलं आहे. आणि तुम्ही हे नक्की नक्की ट्राय करा. मुलांसाठी खूप उपयुक्त असं पाणी आहे, त्यांच्या मातांसाठी खूप उपयुक्त असं पाणी आहे. तर तुम्ही एकदा तुम्ही नक्की ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपलं पाणी आता तयार आहे हे अमृतजल.
तुम्ही पाहू शकता इथे आता आपलं हे अमृतजल तयार आहे. हे जे छोट्या बाळांसाठी आणि त्यांच्या मातांसाठी अतिशय उपयुक्त असं हे जल आहे. आपण याच्यामध्ये जी बाळंतशेप टाकलेली होती आणि वावडिंग, सोनं आणि चांदी याचे गुणधर्म सगळे ह्याच्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे हे याला म्हणूनच मी अमृत अमृतजल असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला हे माझं अमृतजल कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.